फेब्रुवारी महिन्यात Amravati जिल्ह्यात कोरोना रुग्णसंख्या व मृत्यूसंख्याही झपाट्याने वाढत असल्याने Amravati जिल्ह्यात चौदा दिवस पूर्णपणे लॉकडाऊन करण्यात आले होते. त्यामुळे Amravati जिल्हा हा राज्यात कोरोनामध्ये अव्वल स्थानी होता. अनलॉक नंतर देशातील पहिला लॉकडाऊन हा अमरावतीतच लागला होता. मात्र आता Amravati कोरोना रुग्णसंख्या कमी होत असून कोरोना रुग्णसंख्यांचा वेग मंदावला आहे. त्यामुळे नागरिकांनी केलेल्या सहकार्यामुळे हे शक्य झाले. त्यामुळे अमरावतीचे जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी नागरिकांचे आभार मानले आहे. तर लॉकडाऊनचा फायदा झाला असून दुकानदारांची कोरोना चाचणी अनिवार्य केल्याने रुग्णसंख्या कमी झाली, असेही जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी सांगितले. तर आता पुढेही नागरिकांनी गाफील राहू नये व कोरोना नियम पाळले पाहिजे व लग्न कार्यात कोरोना चाचणी करावी, असेही जिल्हाधिकारी यांनी सांगितले. अमरावतीत कोरोना रुग्णसंख्येत घट होत असली तरी मृत्यूसंख्या वाढत आहे. उशिरा रुग्णालयात दाखल होत असल्यामुळे मृत्यूची संख्या वाढली आहे. रुग्णालयात सर्व सोयी सुविधा उपलब्ध असून मुलामुलींनी आपल्या वयोवृद्ध आईवडिलांची काळजी घरीच घ्यावी, त्यांचे कोरोना लसीकरण करून घ्यावे, असेही अमरावतीचे जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी सांगितले.
आपल्या इथे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आणि बाकी सर्व जे रुग्णालय आहेत त्याच्यामध्ये सर्व सुविधायुक्त गोष्टी आपल्याकडे उपलब्ध आहेत. पण कधी कधी जे रुग्ण आहेत ते उशिराने आपल्याकडे येतात किंवा जास्त वयाचे रुग्ण येतात, त्यामुळे या जे मृत्यू आहेत ते होते आहेत. मी सर्व तरुणाला, सर्व मुलाला, सर्व मुलीला हे आवर्जून सांगू इच्छितो, आपले आई वडीलची काळजी आपणच घ्यावे, त्यांना लसीकरण करण्याची जबाबदारी स्वतः घ्यावे. आणि जर आपण कॅरियर असाल, आपल्याला जर कोणत्याही प्रकारचे लक्षण नसून पण आपण कोणत्याही कोविड संपर्कात आले असाल तर आपल्याला आपल्या आई वडीलपासून आयसोलेशन करून ठेवावे. जर ही आपण सहकार्य केलं तर हे जे आपले घरामध्ये दुर्घटना घडते आहेत, आपले आई वडीलचा किंवा जे म्हातारी लोकांचा आता मृत्यू होते आहेत, ते आपल्याला थांबता येतील.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.